धुळे महानगरपालिकेच्या महापौर व उपमहापौर निवडीसाठी भारतीय जनता पक्षाने आपले उमेदवार निश्चित केले आहेत. भाजपातर्फे महापौरपदासाठी मायादेवी परदेशी तर उपमहापौरपदासाठी ज्योत्स्ना प्रफुल्ल पाटील यांना संधी देण्यात आली आहे. भाजपाच्या अंतर्गत बैठकीत या दोन्ही नावांवर शिक्कामोर्तब करण्यात आल्यानंतर आज सकाळी महापालिकेत त्यांनी आपले नामनिर्देशन अर्ज दाखल केले. धुळे महापालिकेत भाजपाचे स्पष्ट बहुमत असल्याने मायादेवी परदेशी आणि ज्योत्स्ना पाटील यांची निवड जवळपास निश्चित मानली जात आहे. आता केवळ अधिकृत घोषणा होणे बाकी आहे. महापौर आणि उपमहापौर निवडीसाठी दिनांक 6 फेब्रुवारी रोजी जिल्हाधिकारी भाग्यश्री विसपुते यांच्या अध्यक्षतेखाली विशेष बैठक आयोजित करण्यात येणार असून या बैठकीत अधिकृतरित्या निवड जाहीर केली जाणार आहे.
भारतीय जनता पार्टीच्या वतीने महापौर, उपमहापौर यांचं अर्ज भरण्यासाठी आम्ही या ठिकाणी आलेलो आहोत. आदरणीय मायादेवी परदेशी यांचं महापौरपदासाठी आणि ज्योत्स्ना प्रफुल्ल पाटील यांचं उपमहापौरपदासाठी या ठिकाणी मी अर्ज भरण्यासाठी आलेलो आहे. आदरणीय महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र भाऊ फडणवीस, प्रदेशाचे अध्यक्ष आदरणीय रवींद्रजी चव्हाण, उत्तर महाराष्ट्राचे आमचे नेते आदरणीय गिरीश भाऊ महाजन आणि आमचे नेते या जिल्ह्याचे पालकमंत्री आदरणीय जयकुमार भाऊ रावल, जिल्हा अध्यक्ष गजेंद्र शेठ अंपळकर आणि सर्वच पदाधिकारी, नगरसेवक यांच्या समवेत आम्ही या ठिकाणी महापौर, उपमहापौर पदाचा फॉर्म भारतीय जनता पार्टीच्या वतीने या ठिकाणी.